नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक घरामध्ये नवरा नवरा बायकोची सतत भांड भांडणे, प्रत्येक घरामध्ये मुलांचा हट्टीपणा प्रत्येक घरामध्ये होत असतो. तर यासाठी आपण काय उपाय करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसेल, सतत चिडचिड करत असेल, खूप हट्टीपणा करत असेल किंवा जर तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, तुमच्या तुमच्या घरी पैशाची सम संबंधित समस्या असेल तर ही एकच वस्तू तुम्ही तुमच्या मुलांना मुलांना व नवऱ्यांना खायला द्या आणि सात दिवसाचा त्यांच्यात झालेला बदल बघा. पालकांचं मूल अजिबात ऐकत नाही, कारण मुलं खूप चिडचिड करतात. प्रत्येक घरात ही समस्या आज बनलेली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय मी आज घेऊन आलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहात. तर मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एकच गोष्ट घाला आणि तुमच्या प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहतील. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, काही मेहनत करावी लागणार नाही व काही खर्चसुद्धा करणार नाही. असा हा साधा सोपा उपाय ऐकल्याने केल्याने मुलां मुलांचं व नवऱ्यांचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही, कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय सुद्धा करणार नाही. तर कोणती कोणती आहे ती वस्तू आज आपण बघूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमचीही श्री स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा असेल तर भक्ती असेल तर मनापासून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी कृ कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर चला आज आपण बघूया. हा उपाय आपण मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरी शिवलिंग असेल तर घरीही तुम्ही करू शकता. तर देवपूजा करताना महादेवाची पूजा पिंड सगळ्यांच्या घरात असते. पूजा करताना आपण महादेवाला जल अर्पण करतो, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदळाचं असो किंवा फल अर्पण करत असतो. तर पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ घ्या आणि ते काळे काळे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. ते अर्पण करताना शंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. नाव नीट ऐका, श्री शंभेश्वर महादेव. शंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावरती चिमूटभर चिमूटभर काळे तीळ व्हावेत आणि मग शिवलिंगावरती जल अर्पण करावे. आणि हे करताना मात्र ते तीळ खाली पडू द्यायचे नाहीत, या याकडे लक्ष द्या आणि म्हणूनच अर्पण करा. शंभेश्वर महादेवाचे स्मरण करत असताना ते अर्पण केल्यानंतर त्यानंतर फक्त दोन ते काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही त्या महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबातील आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझ्या मुलं चुकीच्या संगतीत आहेत, माझ्या पतीच्या चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत आणि सर्व समस्या दूर होऊ द्या आणि तुमच्या कृपा आशीर्वादाने सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते सर्व काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचं आहे ते तर हे काळे तीळ आपल्या अन्नामध्ये मिसळून द्या.
त्या व्यक्तीला द्या व व मुलांना खायला द्या. तसेच काळे तीळ तुम्ही चहा चहामध्ये दुधामध्ये घेऊ शकता आणि तीळ पाण्यात मिसळून देखील खाऊ शकता. हे तीळ का कशातही मिसळून देऊ शकता. तुम्ही तुमच्या समस्या काही असो, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असू दे, तरी शंभेश्वर महादेव शंभेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाईल. तर ही समस्या परत कधीच होणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये सुख समृद्धी आणि महा महादेवाचे आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबावरती राहील. तर दुसरा उपाय आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि समाधानी राहतील. तर काय करायचं आहे नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपली सर्व कामे लवकरात लवकर होतात. सर्वप्रथम तर जीवनात पैशाची कमतरता असेल तर कुटुंबामध्ये दुःख असेल तर उपाय हा नक्की करा. आपल्या घरामध्ये आनंद आनंद येतो. तुम्हाला काय करायचं आहे की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. तुमच्या पितरांना आनंद मिळ मिळावा म्हणून ही एक गोष्ट नक्की करा. पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची. दोन चमचे दूध घालून पिंपळाच्या झाडाला पाणी टाकायचं, अर्पण करायचं. ओम महालक्ष्मी देवे नम, ओम महालक्ष्मी देवे नम असा जप करायचा आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. म्हणून आपल्या जीवनामध्ये पैशाची कमतरता भासत नाही. आणि तुमची दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यावरती पिप पूर्वज तुमच्यावरती खुश राहतील. आणि मोहरीच्या तेल तेलाचा दिवा नक्की लावा. तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्याचवेळी पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ती मनोकामना पूर्ण हो होईल होऊ दे म्हणून अशी प्रार्थना करा. पिंपळाच्या झाडामध्ये मुंग्याशी मुळाशी थोडी साखर, गोड साखर तुम्ही ठेवू शकता. साखर हे दान ठेवा, अगदी एक चम्मच ठेवा आणि परत घरी या. त्यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतील आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातील. घरातील भांडण थांबतात, त्यामुळे घरातील पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे तांदळाचा सुद्धा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊन या, फक्त अर्धे घेऊ नका. त्यामुळे साबूत हा अखंड तांदूळ असल्याची तुम्ही खात्री करून घ्या. कच्चा दूध घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याच्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे. ते कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध असते, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होते. तर काय करावं, हे धान्य एक वाटी घ्या. अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत, जोपर्यंत झोपायला जात नाहीत तोपर्यंत हा उपाय तुम्ही नक्की करून घ्या, करू नका. तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण काढून बाजूला ठेवा. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर अकरा नंतर झोपल्यावरती झोपायला गेल्यावरती हा उपाय तुम्ही करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून व स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात मंदिरात जावे. घरातील तांब्याच्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्याच्या त्या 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 तांब्यामध्ये ते चिमूटभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान्य भाताचे तुकडे ही वाट भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जप करायचा. या भाताला तिन्ही गोष्टीपैकी दोन दाणे घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील, तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील. हे धान्य तुम्ही तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. असे नंतर आपल्या तिजोरीमध्ये असलेल्या ठिकाणी, मग जिथे आपला व्यवसाय करत असेल तिथे आपण दुकानात असेल किंवा ऑफिसमध्ये त्या ठिकाणी तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुम्ही तुमच्या घरात कधी पैशाची कमतरता भासणार नाही आणि सफलता.